जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. क्षणोक्षणी सोबत स्वामी, खरं खोट दावतात स्वामी. खाव आपले घेतो मी पाठी, जखमा माझा भरतात स्वामी. स्वप्न होत स्वप्न माझं भलं मोठ, स्वप्न संपलं सोबत माझा कोणी नाय. अंधारात दिसली मला एक वाट, पायी चाललो पाय पोहोची अक्कलकोट. डोळ्यामध्ये पाणी, पायान वाणी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दुनिया होती शानी, तुडवल पायानी. देव माझा सोबत होते नेहमी आई वाणी. स्वामी गुरु मावली, ब्रह्मांडाची सावली. परिस्थिती बदलून दुनिया मला दावली. साथ तुमची भावली, वाट मला घावली. सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओ अंधारात हरली वाट, पाय फुफाटे अनकाट. अंधारात हरली वाट, पाय फुफाटे अनकाट. स्वामी नाम घेता ओटी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओटी, सर्व दुःख लख प्रकाश. श्री स्वामी समर्थ. व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ.
जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. भिवू नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ. एक मायन बाप श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, सुख श्री स्वामी समर्थ. दुःखमध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखमध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.